श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर दोनशे सत्तावन्न. सुखी जोगनायकाची दुःख निवृत्ती. सर्वज्ञ फेरफटका करून परत आले होते. तेवढ्यात सुखी जोगनायक आले. सर्वज्ञांना दंडवते घातले व पायावर डोके ठेवून नमस्कार केला. पायवणी घेतली, डोक्यावर पायवणी शिंपडली. मग त्याने सांगितले, जीजी ताप गेला जी, मी शांत झालो जी, जळत होतो. सर्वज्ञांनी विचारले, नायका का जळत होते? कशामुळे एवढा तुम्हाला मानसिक श्रम आला? त्याने सांगितले, जीजी मी आंध्र प्रदेशात गेलो. तेथे सर्व बाबतीत मला सुख स्वास्थ्य लाभले व पुष्कळ द्रव्यही कमवले. बैलावर द्रव्याच्या गोणी गोणी भरून येत होतो. नो नौकर बैल हाकत चालत होता. मी शौचासाठी मागे राहिलो. तेवढ्यात तो द्रव्यासह बैल घेऊन फरार झाला फरार झाला जी. मग काही थोडेफार दागिने होते ते विकून वडील मुलाला दुकान टाकून त्यावर बसविले. काही दिवसात तोही मेला. त्याच भांडवलावर लहान मुलाला दुकान टाकून बसविले, तोही मेला. राहिली पत्नी, तीही मेली. असा फारच दुःखी झालो जी. नेहमी देवळात जात असतो, तरी तेथे जाऊनही सुख समाधान नाही. पुराण ऐकण्यासाठी जातो, संत महंत संन्यासांजवळ बसतो, पण मला कुठेच सुख समाधान लाभले नाही जी. असा अखंड जळतच होतो जी. सर्वज्ञांजवळ आलो आणि आपले दर्शन होता क्षणीत होता क्षणीच माझे सर्व दुःख गेले जी व शांत झालो जी. सर्वज्ञांनी म्हटले, द्रव्यनाश, पत्नी व परिवाराचा विरह हे तिन्ही पुरुषाकडून सहन न होणारे दुःख आहे नायका. आमच्याजवळ ज्या ज्या वेळी तुम्हाला यावेसे वाटेल त्या त्या वेळी येत जा. यावर त्याने सांगितले, आता आपल्याजवळच येत जाईन जी. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.
पाहिलं का, परमेश्वर किती मयाळू दयाळू आहेत. त्याचे सारे पत्नी होती, पत्नी वारली, दोन मुलं होते तेही वारले, सोनं नाणं ते होतं तेही चोर घेऊन पळाला. परमेश्वर पहा किती जवळ, त्याला किती जवळ घेतलं. परमेश्वराजवळ आल्यामुळे त्याला सगळे दुःख यातना दूर झाल्या. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही परमेश्वराची भक्ती करा. परमेश्वर खूप मयाळू आहेत.
श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.